हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण एकदम प्लेन असे तांदळाच्या पिठापासून बनणारे ghavan बनवणार आहोत. तर बऱ्याचदा काय होतं, मसालेदार खाऊन जळजळ वगैरे होत असते, तर अशा वेळी हा एकदम उत्तम पर्याय आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. अजिबात मसाल्याचा किंवा तिखटाचा किंवा मिरचीचा वापर इथे करणार नाही आहोत. तर हा उत्तम पर्याय आहे. शेवटपर्यंत रेसिपी जरूर बघा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी तर एका भांड्यामध्ये एक कप इतकं तांदूळाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. तर तुम्हाला एक्स्ट्रा बनवायचं असेल तर हे तुम्ही माप डबल करू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. सुरुवातीला त्याच वाटीने एक वाटी इतकं मी पाणी घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला पुढे मी कन्सिस्टन्सी दाखवेलच. तर गुटाळ्या होऊ द्यायच्या नाहीत, व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे हे पीठ. आता मी आणखी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, पण अर्धीच वाटी पाणी मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि परत एकदा छान असं हे मिश्रण एकत्र मिक्स करून घेऊयात. गुटळ्या कुठेही होऊन द्यायच्या नाहीयेत आपल्याला. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. बघू शकता अर्धी वाटी पाणी शिल्लक आहे, म्हणजे एका कपासाठी दीड कप इतकं पाणी लागलेलं आहे. आणि मिश्रणाची कन्सिस्टन्सी सुद्धा बघू शकता तुम्ही, एवढं फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे आणि फक्त अर्धा चमचा इतकं जिरं घालायचं आहे. जिऱ्यामुळे टेस्ट छान येते. हे टोटली ऑप्शनल आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. पॅन गरम झाल्यानंतर थोडंसं तेल लावायचं आहे आणि एखाद्या फुलपात्राच्या मदतीने या पद्धतीनं आपण ghavan बनवून घ्यायचं आहे किंवा पळीच्या मदतीने सुद्धा बनवलं तरी चालेल. बघू शकता छान बबल्स आलेले आहेत घावणाला. यावेळी गॅसची फ्लेम मात्र हाय ठेवायची आहे, त्याच्यामुळे बबल्स छान येतात, जाळी छान पडते. आता हे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती छान असं दोन्ही साईडनी आपण भाजून घेणार आहोत. तर वरची बाजू छान सुकल्यानंतर याला दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी अर्धा मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. हे ghavan अतिशय पातळ असल्यामुळे पटकन भाजलं जातं, जास्त वेळ लागत नाही. तर आता हे ghavan पलटवून दुसऱ्या साईडनी सुद्धा छान असं भाजून घेऊयात. बघू शकता जाळी अप्रतिम अशी आलेली आहे. हे ghavan फ्राय करून तयार आहे. तर हे काढून घेऊयात.
बघू शकता एक ते दोन मिनिटात ghavan आपलं अतिशय सुरेख जाळीदार असं तयार झालेलं आहे. याच पद्धतीनं दुसरं सुद्धा बनवून घेऊयात. तर आता याच्यामध्ये तुम्हाला मी सांगते की तुम्ही काही भाज्या घालणार असाल तर भाज्या किसून घालू शकता, गाजर घालू शकता किंवा बीटसुद्धा घालू शकता. एकदम बारीक कट करून तुम्ही मिरचीसुद्धा घालू शकता. तुमच्या आवडीनुसार मसालेसुद्धा ॲड करू शकता. तर मी तर प्लेन बनवलेले आहेत. याच्यामध्येच तुम्ही भाज्या ॲड करून थोडेसं स्पायसीसुद्धा हे ghavan बनवू शकता. खूप सुरेख लागतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. बघू शकता दुसरंसुद्धा ghavan अतिशय सुरेख असं तयार झालेलं आहे. हे देखील आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे प्लेन ghavanसुद्धा खायला अतिशय सुरेख लागतं किंवा तुम्ही एखादी चटणी, सांबर किंवा टोमॅटो सॉस किंवा आपल्या घरी जे शेजवान सॉस असतं, शेजवान चटणी असते त्याच्यासोबत खाऊ शकता किंवा तसंही खायला अतिशय सुरेख लागतं. तर नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एक छान टेस्टी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.